जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि हटके रेसिपीसोबत आली आहे. तर आता नवरात्रीचे उपवास देखील येत आहेत आणि बऱ्याच जणांचे असे इन बिटवीन देखील थर्सडे म्हणा, सॅटर्डे असे बऱ्याच जणांचे उपवास असतात आणि तेच तेच साबुदाणा खिचडी किंवा वडे खाऊन सगळेच कंटाळतात, I know. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक अशा ड्रिंकची रेसिपी बनवणार आहे ना, जे तुम्ही एकदा दिवसातून घेतलं ना, सकाळी घेतलं तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही. एकदम हाय प्रोटीन असं ड्रिंक आहे आणि तुम्ही उपवासालाच नव्हे तर बाकी इतर दिवशी सुद्धा घेऊ शकता, खूप जास्त हेल्दी आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे हेल्दी ड्रिंक बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर हे बघा, मी एका असं खोलगट प्लेट किंवा बाऊल घेऊ शकता तुम्ही, त्याच्यामध्ये 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम घेते. जर तुम्हाला जास्त माणसांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. त्यानंतर इथे पिस्ता घेतलेला आहे मी, जो की सॉल्टेड नाही आहे. त्याचसोबत थोडेसे चारोळे देखील घेतलेले आहेत. आणि इथे मी साखर अवॉइड करते, साखर मी बिलकुल टाकणार नाही आहे. तर गोडवा आणण्यासाठी मी इथे ना खजूर घेतलेले आहेत, ज्याच्या की आतमधल्या बिया काढून असे 5 ते 6 खजूर मी घेतलेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये असं सगळं घेतलं ना, तुम्ही मनुका ॲड करू शकता, अंजीर वगैरे असेल ते देखील तुम्ही ॲड करू शकता. तर हे असं साहित्य सगळं एका प्लेटमध्ये काढून त्याच्यामध्ये मी 1 ग्लासभर गरम दूध ॲड करायचं आहे, हे बघा. आणि त्याच्यामध्ये थोडंसं अगदी ना केसर ॲड करायचं, नसेल काहीच हरकत नाही, बिलकुल ऑप्शनल आहे. आणि चमच्याच्या सहाय्याने ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हे, हे बघा. आणि आता हे जे मिश्रण आपलं आहे ना ते दुधात असंच अर्धा तास भिजत घालायचं, मॅक्सिमम अर्धा तास. जास्त वेळ असेल तुमच्याकडे एखाद तासभर भिजत घालू शकता तुम्ही. तर म्हणजे हे बघा, बघू शकता अर्ध्या ते पाऊण तासासाठी मी हे मिश्रण ठेवलेलं बाजूला, छान असं सगळं नरम पडलेलं आहे. तर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेलं केळ ॲड करते, ते टाकायचं आहे जरा अजून जास्त हेल्दी बनवण्यासाठी. जर तुमच्याकडे चिक्कू म्हणा किंवा ॲपल वगैरे असेल ना ते देखील तुम्ही ॲड करू शकता, पण मी इथे फक्त बनाना ॲड केला आहे. आणि जर तुम्हाला साखर टाकायची असेल तर तुम्ही साखर देखील टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण आपण केळं टाकलं आहे ऑलरेडी आणि खजूर देखील टाकलेत, त्यामुळे तो नॅचरल गोडवा येतो ऑलरेडी, त्यामुळे असं बाकीचं काही एक्स्ट्रा साखर गूळ टाकायची गरज नाही वाटत मला तरी. तर हे मिश्रण असं सगळं ह्याच्यात काढून घेतलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं दूध ॲड करायचं आपल्याला, अर्धा ग्लास गरमच दूध मी ॲड करते इथे अर्धा ग्लासभर. आणि आता मिक्सरचं झाकण लावून छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची स्मूथीसारखी आपल्याला. मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात अशी आपली उपवासाची स्मूथी रेडी आहे आणि बघू शकता किती थिक वाटतीये. जर तुम्हाला थोडीशी अजून पातळ हवी असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये दूध अजून जास्त ॲड करू शकता, पण अशी थोडीशी दाटसर छान वाटते. अजून त्याच्यामध्ये ना आपण वरतून असे पिस्ता वगैरे काजू बदाम चिरलेले आहेत ते देखील टाकूया.
आणि खरंच खूप छान लागते ही, माहिती आहे तुम्हाला. आणि हाय प्रोटीन देखील आहे, त्यामुळे तुम्ही कधीही पिऊ शकता. असं काही नाही की उपवासालाच करायला हवी. हे बघा.
तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात असं आपलं हेल्दी आणि हाय प्रोटीन ड्रिंक रेडी आहे, जे की तुम्ही उपवासाला, नवरात्रीच्या व्रताला कधीही पिऊ शकता किंवा तुम्हाला काही खायची इच्छा नसेल, काहीतरी असं प्यावंसं वाटत असेल हेल्दी, तरी देखील तुम्ही पिऊ शकता, because ह्याच्यामध्ये शुगर नाही आहे किंवा कोणतेही ॲडेड कलर्स किंवा असं काहीच नाही आहे. सो तुम्ही पिऊ शकता कधीही. पहिले मी पिऊन बघते कसं झालं, कारण स्मेल तर खूप छान येतोय. गोड देखील लागतंय, पण साखर न टाकता देखील बनाना आणि जे खजूर टाकलेत ना डेट्स, त्याच्यामुळे ना गोडवा आलेला आहे. त्यातल्या त्यात स्मूथ लागतंय बनानामुळे आणि नटीनेस येतोय जे आपण ड्रायफ्रुट्स टाकलेत त्याच्यामुळे. तर खूपच छान आहे राव आणि खूप मस्त वाटतंय पिताना. तर घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.